आज जायचं होतं भाच्याच्या पूजेला. तर इथे सकाळी सकाळीच मी इडलीचा बेत घातला होता आणि मी हे इडलीचं बॅटर रेडीच घेऊन आली होती डीमार्टमधून. आणि इथे छान छान अशा या इडल्या तयार होत होत्या. आणि त्यानंतर मग अहो आले. अहो आल्यानंतर ते फ्रेश झाले आणि पाहुणे गेले होते बाहेर, म्हणजे दुसऱ्या पाहुण्यांकडे. तर इथे बघा, इथे झाडाला किती सुंदर फुलं आलेली आहेत. ही जास्वंदाची केशरी पिवळसर असा रंग आहे आणि बुंदामध्ये लाल आणि आंब्यालाही छान छान अशा या कैऱ्या लागलेल्या आहेत. कलमी घेतले होते आपण हे आंबे झाडं आणि याला छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहेत. खूप सुंदर अशी ही झाडं झालेली आहे. आणि इथे मी घरात आल्यानंतर पाहिलं तर हा ब्लॅकी बघा इथे वर जाऊन बसला. त्याला किती हाक मारली तरी काही खाली यायचं नावच घेईना. आणि त्याची ती बसायची झोपायची जागाच आहे. तो अगदी वर व्यवस्थित चढून जातो आणि ऐटशेर तिथे जाऊन मग झोपतो आणि पूर्ण झोप झाल्याशिवाय मात्र काही हा इथून खाली येत नसतो. नंतर मग पाहुणे आले आणि आम्ही आता तयारी करायला घेतली. आणि इथे तुम्ही बघू शकता पिल्लू आलेला आहे, शिवाज्ञा, आणि ती सुद्धा येणार आहे. तर बघा कशी हसते गोड. आता इथे सगळे तयार झालेलो आहोत. आम्ही आता निघतोच आहोत आनंदपूरला पूजेसाठी. परवा लग्न झालेलं आहे आणि आज पूजा धरलेली आहे त्याची. तर इथे अहो पण तयार झालेले आहेत, इकडून अण्णा पण आलेले आहेत. चैतन्य केस कट केल्यामुळे तो तोंड दाखवत नाही आहे, पण मी त्याचे बरेच व्हिडिओ घेतलेले आहेत असेच. शिवाज्ञा मात्र बघा कशी बघते. आणि यानंतर मग आम्ही निघालो आणि आम्ही आलो आहोत आता आनंदपूरमध्ये. तर इथे हे छोटंसं गाव आहे, एकदम डोंगराच्या पायथ्याला, एकदम शेवटचं गाव आहे. आणि मी हे आधी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर इथे पूजेची पूर्ण तयारी सगळी झाली होती, पूजा पण झाली होती. पूजा आणि गोंधळ दोन्हीही झालेलं होतं. आम्हालाच यायला लेट झालं होतं, आम्ही थोडं उशिरा चालू होतो. तर इथे पूजा वगैरे ही सगळी मांडलेली आहे आणि छान अशी ही पूजा इथे मांडलेली आहे. याची मांडणीसुद्धा इथे बघू शकता. आणि भरपूर लोक म्हणजे प्रसादासाठी, महाप्रसादासाठी म्हणजे इथे येत होते. मग आम्हीही थोडा वेळ आतमध्ये जाऊन बसलो, कारण खूप गर्दी होती. आणि इथे मुलींची मस्ती चालूच होती. सगळ्या मुली इथे बसल्या होत्या. शिवाज्ञाही खेळत होती. आणि या छोट्या तर बघा, यांचा तर नुसता दंगाच. त्यांची भाषा वेगळी असल्यामुळे त्यांना सगळे चिडवायचे आणि त्यांच्याच पद्धतीत बोलायचा प्रयत्न करत होते. तर इथे शिवाज्ञाही, तिचाही कालवा चालू होता, तीही पूर्ण गोंधळ घालत होती. आणि इथे बघा दुर्वा कशा करतायत, <laughs> असं तिरकं तिरकं बघतायत माझ्याकडे आणि मान वगैरे हलवून बघितलं कशा करतायत. आणि म्हणजे त्यांची बोली तर एवढी सुंदर आहे ना, म्हणजे विदर्भ भाषा त्यांची, त्याच्यामुळे खूप छान वाटतं त्यांच्याशी अशा गप्पा मारायला आणि त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे त्या पद्धतीमध्ये बोलायला, त्या ट्युनिंगमध्ये. त्यानंतर मग सगळं आवरलं, ओटी वगैरे भरली आणि मग जेवणाला सुरुवात केली. जेवणामध्ये हा सगळा सराजाम होता आणि ताई इथे आम्हाला वाढत होत्या, कोमलची आई. आणि अशा प्रकारे जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?